हा केली केली मी
हे बघ, गळ्यातलं घे माझ्या माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं गळ्यातलं तोडलं माझ्या.
इथं बस. इथं बस. या या इकडे.
आणि मला म्हणजे कानातलं घे, अजून कुठं काय आहे सांग. आणि कोण नाही, मला बाथरूम मध्ये नेले, अ, फास देते फास, त्याने फास देते मला, माझं नरड दाबीती.
आले सगळं आले, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
माझ्या गळ्यातलं घे बाबा,
शांत व्हा, शांत व्हा आजी, शांत
आजी, आजी शांत
ठीक आहे, पाणी घ्या, पाणी घ्या, शांत व्हा.
व्हा, शांत व्हा, शांत व्हा. पाणी घे.
मा- माझ्या गळ्यातलं
शांत शांत शांत
हे बघ इथं.
ए, इथं बस खाली.
शांत
हाय गळ्यातलं,
ए, पोलिसांना फोन कर आणि लवकर वरती या.
शांत. कोण राहते तुमच्यावर? कोण येते तुमच्या?
कोण नाही
बर, कोणाला तरी सांग करायला. चोर आहे चोर.
माझ्या गळ्यातलं घे बाबा.
हा हा, सांग. काय काय ठेवले तिथं ते सगळं घालून
अं, सोन्या सोन्या, माझ्या गळ्यातलं घे.
काय नाही सांग त्यांना.
आयला लेडीज. एकशे बारा नंबर आहे ना?
शंभर.
नाही नाही, शंभर बंद झालं.
तू इथे राहते का ती?
कोण नाही नाही, बाहेर नाही दिसते कोणतरी, बाहेर नाही दिसते कोणतरी.
ही मुलगी हा
काय आलं?
ते बघ की तिकडे काय आलं. चोर आहे. हॅलो
मी गळ्यातलं देते पण मला माझी मजबुरी प्लीज.
बाटली बाटली घेऊन.
मला म्हणते आरडल्यावर पाहिजे,
कुठून आले?
हॅलो
मग तुम्ही दार कुठून
इथून आले का?
आरडल्यावर
उघडलं?
नाही नाही,
पाहिजे.
मग
कुठं आले, इकडनं आले असं.
दार कुठून उघडलं? कुठून?
अरे बाळा, काय काय दारू मॅडम हे बाहेर झाले म्हणून वराडले. अरे मला त्यांनी असं केलं.
मी गळ्यातलं देते पण मला काय देऊ नका पोलिसांकडे.
ती आली, ती आली कुठून?
मा- गळ्यातलं घ्या
ती आली कुठून?
हॅलो.
माझ्या.
आ- आली कुठून ती? तू आली कुठून?
दरवाजाने आली तर बाळा जाऊ नको, बस इथं तू.
इथं बस,
प्लीज दादा,
इथं बस, नाही जाऊन देणार तुला कोणी तिथं.
दादा प्लीज.
अरे गेला
भरपूर लोक आहेत, तुला कोणी जाऊन देणार नाही, बस तिथं.
इथं बस.
खाली बस, खाली बस.
गेला, करा ना काहीतरी.
अरे आली कुठून ती?
अगं दरवाज्यातनं आले असेल ते
अजून काय काय घेतलंय?
हॅलो
नाही एवढं
इकडे
हॅलो.
घेतलं, हे मागत होती.
असेल.
ती आजी कधी
आणि अजून कुठं काय म्हणली सांग.
म्हाळुंग्यात आहे ना, राम मंदिरापाशी अ, गाडी पाठवून नाही, चोर आहे.
नाही ना,
एका वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे.
मला म्हणले कुठं काय आहे सांग आणि हे काढून दे.
वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे एका लेडीजनी, म्हाळुंगे राम मंदिराच्या इथं. पिनकोड एक एक्केचाळीस दहा पंचेचाळीस.
आणि माझं नरड दाबी ती, माझं नरड पाहिजे ती.
कोण आहे ही पोर?
वृद्ध महिलेवरती
अगं मला वाटलं कोणी, मी
हा
आणि वृद्ध
तिला
हा ना की तिला
महिलेवर वृद्ध महिलेवरती हल्ला केला,
थांबा थांबा, पोलिसांना बोलाव नका. काय कुणी नका, काय करा, कुणी नका काय करू.
हा नसते आले तर जो घेतला असता होय काय कुत्रे.
सोनं वगैरे त्यांच्या घरात घुसून.
ए, थांबा थांबा
मारू नका, मारू नका,
हा
थांबा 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 थांबा.
मारू नका.
काय नका करू, काय नका करू,
लाज वाटते का तुला?
मा-
तुझ्या आई
काय नका करू.
माळू म्हाळुंगे
सारखी ती.
अहो मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका,
म्हाळुंगे राम मंदिरापाशी.
तिला मारते का?
मारू नका, मारू नका, मारू.
एकटी आहे तू बघून तिला कुणी नाही का काय?
अहो आई, मारू नका, मारू नका, मारू
हा
म्हाळुंगे राम मंदिरापाशी
नका. पोलिसांना बोलावले, मारू नका,
हा
लेडीज आहे.
मारू नका.
संडासामध्ये फोन टाकला माझा.
नाही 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 नाही.
हो आई, ते व्यवस्थित आहेत. आम्ही ते व्यवस्थित आहे.
होय काय भावाने मारते काय तिला?
एकटीच राहतात का त्या?
जवळजवळ साठच्या पुढे साठ सत्तर.
हा मार.